नमस्कार, मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे पारूची गोष्ट. डॉक्टर दिनकर आणि त्यांची पत्नी विद्या लंडनच्या हिथ्रो विमानतळावर पोहोचले. सिक्युरिटी चेकअप करून शांतपणे बसले. विमानाला थोडा वेळ आहे असं पाहून डॉक्टर म्हणाले, विद्या, ड्युटी फ्री दुकानात काय मिळते ते बघूया का? चल. विद्या म्हणाली, मी इथे बसते आपल्या बॅगांजवळ, तूच घेऊन ये काहीतरी. डॉक्टरांनी काही खरेदी केली आणि पैसे भरण्यासाठी काउंटरवर गेले. एका काउंटरवर रांग होती म्हणून दुसऱ्या ठिकाणी कोणीच नसलेल्या काउंटरवर ते गेले. आत बसलेली महिला म्हणाली, line is there. Doctor म्हणाले, I don't want wine, I want to pay. ती महिला पुन्हा म्हणाली, sir, wine is there. डॉक्टरांनी पुन्हा तेच शब्द उच्चारले, I don't want wine. त्या महिलेच्या लक्षात आलं की त्यांना लाईन आणि वाईन यातील आपला उच्चार समजत नाही. तिने हळूच म्हटले, sir, line LINE is there. Doctor जोरात हसले, oh sorry, wine instead of line. महिला हसली, okay, I will help you, I will accept your payment. विमानात बसल्यावर विद्या म्हणाली, आपण पहाटे 3 वाजता मुंबईला पोहोचणार. त्यानंतर घरी गेल्यावर लगेच विमानतळावर जाऊ नका. इथे लंडनमध्ये तुमची खूप धावपळ झाली आहे. विद्या, इथे काही शस्त्रक्रियांबाबत नवीन संशोधन झाले, ते सारे ज्ञान मिळवण्यासाठी मी येथे आलो. ठीक आहे, पण थोडी विश्रांती आवश्यक आहे. मिळालेलं ज्ञान आत्मसात करावं लागतं आणि त्याचा प्रत्यक्षात उपयोग करता आला पाहिजे, अन्यथा येथे येऊन काय उपयोग? नव्या संशोधनाची माहिती मिळवण्यास काहीच अर्थ राहणार नाही. ठीक आहे, ठीक आहे, पण ते ज्ञान एक दिवस उशिराने वापरा, विश्रांती महत्त्वाची. डॉक्टर हळूच हसले. कृष्णकृपा इस्पितळाच्या दुसऱ्या मजल्यावरील शस्त्रक्रिया दालनात डॉक्टर दिवाकर पाटणे एक गंभीर शस्त्रक्रिया करीत होते. साथीला होते डॉक्टर देसाई आणि सिस्टर पारू. जवळजवळ 1.5 तास त्यांची शस्त्रक्रिया चालू होती. ती संपत आल्यावर डॉक्टर म्हणाले, sister, stitching material. Sister Paru म्हणाली, डॉक्टर, मी तुम्हाला 4 क्लिप्स दिल्या होत्या, परंतु मला तुम्ही 3च क्लिप्स दिल्या आहेत. एक क्लिप. तिचे बोलणे तोडत डॉक्टर म्हणाले, सिस्टर, तुम्ही मला 3च क्लिप दिल्या होत्या असे वाटतं.
पारू म्हणाले, नाही सर, मी प्रत्येक गोष्ट मोजून आणते, प्लीज बघा ना सर. मी मागतो ते स्टिचिंग मटेरियल द्या, डॉक्टर रागाने ओरडले. नाही सर, माफ करा, मला 4 क्लिप्स परत मिळाल्याशिवाय तुम्हाला स्टिचिंग मटेरियल देता येणार नाही. तुम्ही कोणाशी बोलतात? मी तुम्हाला नोकरीतून काढून टाकेन, डॉक्टर पाटणे जोरात ओरडले. तेवढ्यात डॉक्टर देसाई बोलले, ओय, काय झालं? डॉक्टर पाटणेने विचारलं. सर, तुम्ही सिस्टरशी बोलत होता तोपर्यंत मी त्या क्लिपचा शोध घेतला. ही चौथी क्लिप. ती चौथी क्लिप मिळताच सिस्टर पारूने लगबगीने स्टिचिंग मटेरियल दिले. शस्त्रक्रिया संपल्यावर डॉक्टर पाटणे निघून गेले. आपण मागणी करूनही नकार देणाऱ्या सिस्टरचा त्यांना राग आला. ते रागानेच आपल्या मोटरीत बसले आणि घरी परतले. सिस्टर पारूने आपल्या लॉकरमधल्या साऱ्या वस्तू काढल्या आणि मेट्रनच्या टेबलवर ठेवल्या. मेट्रनला आश्चर्य वाटलं. त्या काही विचारण्या अगोदरच पारूने त्यांच्यासमोर एक कागद ठेवला. मेट्रन आश्चर्याने बोलल्या, काय राजीनामा? काय झालं? पारू म्हणाली, मी उद्यापासून नाही, उद्या मी मला दिलेली सदनिका सोडीन. पारू तेथून उठली आणि घराकडे निघाली. घरी येताच तिने आईला सांगितलं, आई, आपण दोंडाईच्याला परत जाऊ, मी माझ्या नोकरीचा राजीनामा दिला आहे. आईला आश्चर्य वाटलं. तिने पारूच्या खांद्यावर हात ठेवले आणि विचारलं, बेटा काय झालं, नीट सांग. पारूने शस्त्रक्रिया दालनात झालेली घटना सांगितली. डॉक्टर राघवले म्हणून नोकरी सोडायची का? आईने विचारलं. आई, डॉक्टर राघवले याबद्दल काही वाटत नाही. ते अतिशय सिनियर डॉक्टर आहेत, अनुभवी आहेत, हुशार आहेत, तरी त्यांच्या दबावाला आज मी बळी पडले नाही. त्या पेशंटच्या शरीरात क्लिप राहिली होती. डॉक्टरांनी मागितलेलं मटेरियल मी दिलं असतं तर पेशंटची पुन्हा शस्त्रक्रिया करावी लागली असती, त्याच्या जीवाला धोका पोहोचला असता. तर मला वाटलं अशा वातावरणात राहणं योग्य नाही. पेशंटच्या जीवाला धोका पोहोचेल अशी कोणती कृती माझ्या हातून होऊ नये असं मला वाटतं. शाबास पोरी, आपल्या कर्तव्याला लागलीस. डॉक्टर पाटणे घरी आल्यावर शांतपणे सोफ्यावर बसले. त्यांची पत्नी विद्याने विचारले, कॉफी घेता ना? डॉक्टर जेवणाच्या टेबलवर बसले, शांत होते. विद्याने विचारलं, आज काय झालं? मूड नाही की खूप काम पडलं? मी कालच सांगितलं होतं की थोडी विश्रांती घ्या, लंडनला खूप धावपळ झाली. डॉक्टर म्हणाले, त्या सिस्टर पारूने माझा मूड घालवला.
काय झालं? विद्याने विचारलं. शस्त्रक्रिया दालनात झालेली घटना त्यांनी सविस्तरपणे सांगितली. विद्या म्हणाली, या सिस्टरची काय चूक आहे? ती म्हणाली तशी चौथी क्लिप नंतर पेशंटच्या शरीरात सापडलीच ना. पण प्रत्येक गोष्ट सांगण्याची काही पद्धत असते ना. माझ्यासारख्या सिनियर मोस्ट डॉक्टरला इतक्या कठोर भाषेत बोलणं बरोबर होतं काय? चौथी क्लिप मिळाल्याशिवाय मटेरियल देणार नाही असा दम दिला तिने मला. डॉक्टर रागाने बोलले, दिवाकर, मला वाटतं तिचं सांगणं बरोबर होतं, फक्त ज्या पद्धतीने सांगितलं ती चुकीची पद्धत होऊ शकते. शेवटी पेशंटच्या आयुष्याचा प्रश्न असतो ना. तुम्ही रागावले म्हणून तिने मटेरियल दिलं असतं तर काय, पुन्हा शस्त्रक्रिया करावी लागली असती. हो ना? मग तिला त्याबद्दल धन्यवाद द्या ना, विद्या म्हणाली. डॉक्टरांनी तिच्याकडे हसून म्हटलं, विद्या, तू बरोबर बोललीस, सिस्टर बरोबरच होती, मीच चुकलो. विमान प्रवास करून आल्यावर मला पूर्ण विश्रांती घेता आली नाही, तरी तू म्हणत होतीस विश्रांती घे. स्वतःवरील तणावामुळे त्या दिवशी माझा कदाचित तोल गेला असेल, पण असं व्हायला नको होतं. पेशंटच्या जीवनाचा प्रश्न असतो. ठीक आहे, उद्या तिला बोलवा आणि माफी मागा, विद्या म्हणाली. ओके ओके, डॉक्टर म्हणाले. डॉक्टर घरी येऊन सोफ्यावर शांतपणे बसले. विद्याला आश्चर्य वाटलं. दिवाकर, काल त्या नर्समुळे मूड गेला होता, आज काय झालं मूड ऑफ व्हायला? विद्या, मूड ऑफ नाही झाला. एका मागोमाग घटना कशा घडतात बघ. काल तू सुचवलेस पारूची माफी माग. आज दिवसभर मी व्यस्त होतो. संध्याकाळी तिला बोलवलं तर मेट्रन तिचा राजीनामा घेऊन आली. काय राजीनामा दिला तिनं? होय. एवढेच नव्हे तर तिला दिलेलं क्वार्टर ती सोडून गेली सामानासह. वंडरफुल. ती कुठे गेली कोणालाच माहीत नाही. वॉचमनने सांगितलं की आपला नेहमीचा राघव ड्रायव्हर त्याच्या टेम्पोवरून सामान घेऊन गेला. तो परत आल्यावर मला भेटायला पाठवा म्हणून सांगितलं आहे. काय करणार? विद्याने विचारलं. राघव सांगू शकेल ती कुठे गेली ती. रात्री 8 वाजता राघव डॉक्टरच्या समोर उभा राहिला. राघव, त्या पारो सिस्टरने सामान कुठे पोहोचवलं? दोंडाईचा. ठीक आहे, उद्या सकाळी 8 वाजता येथे ये, माझ्या गाडीतून दोंडाईच्याला जाऊ. तुला घर सापडेल ना? होय डॉक्टर, होय डॉक्टर. सकाळी 11 वाजता डॉक्टरांची कार सिस्टरच्या घरासमोर उभी राहिली. डॉक्टर विद्या डॉक्टर, विद्या आणि राघव गाडीतून उतरले. घरासमोर गाडी उभी राहिल्याचे पाहताच पारूला आश्चर्य वाटलं. ती थोडी बाहेर आली. डॉक्टर तुम्ही? तिने आश्चर्याने विचारले. आत येऊ ना? या या डॉक्टर, या ना, पारू म्हणाली. समोर तिची आई उभी होती. पारू म्हणाली, आई, हे डॉक्टर पाटणे आणि या त्यांच्या पत्नी. डॉक्टरांनी आपल्या पायातले जोडे काढले आणि समोर जाऊन पारूच्या आईच्या पायाला वाकून नमस्कार केला. डॉक्टर, हे काय? आई म्हणाल्या. डॉक्टर म्हणाले, आई, ज्या माऊलीनं एका सुसंस्कृत, शालीन आणि कोणत्याही परिस्थितीचा दबाव न घेता आपल्या भूमिकेशी एकनिष्ठ राहणाऱ्या मुलीला जन्म दिला, तिला सुसंस्कारित केले, त्या माऊलीचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आलो. आई, मला आशीर्वाद द्या. आईने डॉक्टरांच्या डोक्यावर हात ठेवला. मागे उभे असलेली विद्या पुढे आली. तिने आईच्या पायाला स्पर्श करून वंदन केले. ते सारे दृश्य पाहून पारूचे डोळे पाणावले. डॉक्टर पारूकडे वळले. पारू, मी तुझी माफी मागायला आलो आहे. सर सर सर, मला लाजवू नका सर, पारू म्हणाली. तुमची काही चूक होती का माफी मागता? नाही सर, नाही सर, तुम्ही सर सर तुम्ही वयाने, अधिकाराने, अनुभवाने, ज्ञानाने मोठे आहात सर. माझ्यासारख्या अगदी छोट्या मुलीची माफी मागू नका सर, नका सर, नका सर. पारू, डॉक्टर म्हणाले, मान नुसता वयाला आणि अधिकाराला द्यायचा नसतो. खरा मान द्यायचा असतो ज्ञानाला, अनुभवाला. त्या दिवशी तुझं ज्ञान आणि अनुभव यामुळे तू ठाम उभी राहिलीस. माझ्या वयाचा, अधिकाराचा कसलाही परिणाम तुझ्यावर झाला नाही. तुला तुझ्या ज्ञानाची पूर्ण खात्री होती. म्हणूनच मी रागावून बोललो तरी तू तुझी भूमिका बदलली नाहीस. या तुझ्या ठाम भूमिकेला माझा सलाम आहे. पारू खूपच भावनावश झाली. डॉक्टर म्हणाले, पारू, माझी धाकटी बहीण तुझ्याच वयाची, तुलाही मी माझी धाकटी बहीण मानतो. तेव्हा आता भावना आवर आणि कामावर पुन्हा रुजू हो. पारूच्या डोळ्यातून वाहणाऱ्या आसवांनी तिला काहीच बोलू दिलं नाही. विद्या पुढे आली. तिने पारूला जवळ ओढले. आपल्या पदरानं तिनं तिचे पारूचे डोळे पुसले. तशी पारू एकदम तिला बिलगली. पारूच्या भावनेचा ओघ कमी झाल्यावर विद्या म्हणाली, पारू, मी आता तुझी वहिनी झाले ना, त्या अधिकारानं सांगते की डॉक्टरांनी सुचवल्याप्रमाणे तू कामावर रुजू हो. होशील ना पारू? पारूने मानेनेच हो म्हटलं. डॉक्टर म्हणाले, छान, ठीक आहे, तुम्ही दोघी आता आमच्यासोबत परत चला. राघव, उद्या तुझा टेम्पो एक घेऊन इकडे ये, सारे सामान परत नेऊन ठेव. चला मग. आई म्हणाली, आता आपण जेवण करून जाऊया, मी सर्वांसाठी जेवण करते. अरे वा, आज आईच्या हातचं छान जेवण मिळणार, डॉक्टर म्हणाले.
विद्या म्हणाली, बघा आई, लगेच बायकोला टोमणा मारला. नाही नाही, मी आईच्या हातचं छान जेवण मिळेल असं म्हणालो. तुझ्या हातचं रोजच छान जेवण मिळतं. सारे एकदम हसले. डोळे पुसत पारूही हसली. चला आई, मी तुम्हाला मदत करते, विद्या म्हणाली आणि दोघी घरात गेल्या. धन्यवाद.